भाजपची सत्ता आल्यावर मराठा आरक्षण मिळतं, तर पवारांचं सरकार आल्यावर मराठा आरक्षण गायब होतं. आरक्षण प्रश्नी अमित शहांचा शरद पवारांना टोला. शरद पवार हे भ्रष्टाचाराचे सर्वात मोठे सरदार, अमित शहांचा शरद पवारांवर हल्लाबोल. तर पवारांनी महाराष्ट्राला काय दिलं, शहांचा सवाल. उद्धव ठाकरे हे औरंगजेब फॅन क्लबचे नेते, अमित शहांचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. देशाची सुरक्षा औरंगजेब फॅन क्लब करणार का, शहांचा सवाल. गुरुपौर्णिमेनिमित्त बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळावर जात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं बाळासाहेबांना अभिवादन. शिंदेंसमवेत भरत गोगावले, राहुल शेवाळे, विजय शिवतारे, सदा सरवणकरांची देखील उपस्थिती. राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार स्थापन होणार. पुण्यातील भाजपच्या अधिवेशनात फडणवीसांचा विश्वास. मैदानात उतरा आणि विरोधकांना ठोकून काढा, फडणवीसांचा पदाधिकाऱ्यांना कानमंत्र. खोट्या नेरेटिव्हचे मास्टरमाइंड अमित शहा आणि भाजप. नाना पटोलेंचा भाजपसह शहांवर हल्लाबोल. शहांनी सर्व खोटे नेरेटिव्ह सेट केलेत, पटोलेंचं विधान. दरेकरांनी मराठा ठोक मोर्चा संपवला, जरांगेंची प्रवीण दरेकरांवर टीका. दरेकर मागच्या दारानं आमदार झाले, जरांगेंचं वक्तव्य. मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी उद्धव ठाकरे, चंद्रशेखर बावनकुळेंचा हल्लाबोल. ठाकरे सरकारनं मराठा आरक्षण टिकवलं नाही, बावनकुळेंचं वक्तव्य. उद्यापासून लक्ष्मण हाकेंची ओबीसी आरक्षण बचाव जनआक्रोश यात्रा, जालना, बीड, परभणीत घेणार सभा. नवी मुंबईतल्या दुर्गा माता नगर धरण परिसरात अडकलेल्या 60 पेक्षा जास्त पर्यटकांची सुटका. अग्निशमन दल आणि आपत्कालीन यंत्रणेनं पर्यटकांना काढलं सुरक्षित बाहेर. शिर्डीच्या साई मंदिरात गुरुपौर्णिमा उत्सवाला सुरुवात. लाखो भाविक शिर्डीत दाखल. भक्तांसाठी साई मंदिर रात्रभर राहणार खुलं. पालघरमध्ये सफायर लाईफ सायन्सेस या औषध निर्मिती करणाऱ्या कंपनीला भीषण आग. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे शर्थीचे प्रयत्न.